Good morning everyone. आणि पावसाळा छान चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यांनाच एक प्रश्न पडतो की आता एक्सरसाइज कोणती करायची या फिरायला जायचं असेल तर आता कसं जायचं, आजचे दिवस राहू दे असं म्हणत असतो. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर आपल्याला आपली हेल्थ चांगली करायची आहे, बॉडीचा फिटनेस चांगला राखायचा आहे, बॉडीचं टोनिंग चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी आहेत त्या स्वतःलाच कराव्या लागतात. जसं की आपण म्हणतो ना, आपला एक्सरसाइज काही दुसरं कोणी करू शकत नाही किंवा आपला डाएट जो आहे किंवा मील प्लॅन आहे तो सुद्धा दुसरं कोणी फॉलो करू शकत नाही. काही गोष्टी ह्या आपल्यालाच कराव्या लागतात. तर एक्सरसाइजमध्ये पण आपल्याला माहिती असलेलं कुठलं एक्सरसाइज आहे तर वॉकिंग करणं हे तर आपण सगळेजण जाणून घेतो. पण अनॲरोबिक आणि ॲरोबिक असे दोन टाईपचे वर्कआउट असतात. त्याच्यामध्ये ॲरोबिक वर्कआउट म्हणजे काय की ज्याच्यामध्ये जास्त कॅलरीज बर्न होत असतात, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की ज्याच्यामध्ये जास्त धाप लागते, दम भरतो, जसं की जॉगिंग आहे, रनिंग आहे, सायकलिंग आहे, स्विमिंग आहे, हे सगळे ॲरोबिक वर्कआउटमध्ये का काउंट केले जातात. अनॲरोबिक वर्कआउट म्हणजे की स्क्वॉट्स आहे, लंजेस आहे, पुशअप्स आहेत, याच्यामध्ये पण कॅलरीज बर्न होतात, पण ह्याला थोडासा वेळ लागतो. म्हणजे त्या तासाभरात जरी कॅलरी जास्त बर्न नाही झाला पण त्याच्यानंतर लगभग ते जे मसल ब्रेकडाऊन झालेले असतात ना, तर त्याला रिपेअर होईपर्यंत एक साधारणतः चोवीस ते अठ्ठेचाळीस तास त्याला जे आहेत ना कॅलरीज यूज होत असतात ते रिपेअर करण्यासाठी. आता मसल ब्रेकडाऊन झाल्यानंतर मसलचे फायबर असतात आपल्या बॉडीमध्ये आणि ते ब्रेकडाऊन झाल्यानंतर त्याला रिपेअर केले तर ते अजून मसल वाढतात किंवा स्ट्रॉंग बनतात. मग त्याच्यासाठी आपल्याला प्रोटीन इंटेक करणं प्रॉपर गरजेचं आहे. प्रोटीनसोबत काही विटॅमिन्स मिनरल्स लागतात, फायबर पण इंटेक करणं गरजेचं आहे, कारण नुसतंच प्रोटीन घेऊन उपयोगाचं नाही, कारण नुसतं प्रोटीन डायजेस्ट होत नसतं, आपल्याला कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होऊ लागतो. आणि आता हे प्रोटीन मिळायचं झालं तर कशातून मिळतं, तर व्हेज सोर्स पण बरेच आहेत आपल्याला, म्हणजे दूध आहे, दुधाचे पदार्थ असतील किंवा डाळी कडधान्य याच्यातून तर मिळतंच. पण नॉनव्हेज सोर्समध्ये बघायचं झालं तर एग्स आहेत, चिकन आहे, फिश आहे, मटन आहे, याच्यातून पण मिळतं. पण दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे, दोन्हीमध्ये हा डिफरन्स आहे की व्हेज जेव्हा आपण सोर्स प्रोटीनचा घेत असतो तर त्याच्यामध्ये कडधान्य वगैरे आपण जेव्हा खातो तर बऱ्यापैकी सगळंच जे काही कडधान्य डाळीतून मिळणारं प्रोटीन आहे पूर्ण डायजेस्ट होत नसतं. आणि म्हणजे म्हणतो ना आपण त्याचा पीडिका स्कोअर हा वन असायला पाहिजे, protein digestibility amino acid score म्हणून असतो, तर तो वन असणं गरजेचं आहे. आणि व्हेजमध्ये सोयाबीनचं जे काही प्रोटीन आहे ना तर त्याचा स्कोअर हा राहतो तो वन राहत असतो. आणि नॉनव्हेजमध्ये बघायचं झालं तर आपले जे काही एग आहेत, एग व्हाईट किंवा चिकन हे जे आहे ना ह्याचा स्कोअर जो राहतो ना तो पीडिका स्कोअर वन राहतो. मग आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपण जो म्हणजे आपल्या वजनाच्या हिशोबाने जेवढं प्रोटीन घेणं गरजेचं असतं ना तेवढं आपण प्रोटीन इंटेक करू शकत नाही. जसं की माझं पन्नास किलो वजन आहे तर पन्नास ग्रॅम आयडियल वजन जेवढं आहे ना तेवढ्या ग्रॅममध्ये प्रोटीन घेणं अपेक्षित असतं.
पण तेवढं प्रोटीन खाण्यासाठी आपल्याला कितीतरी कडधान्य खावे लागतील, कितीतरी अंडी खावी लागतील. तर हे इन जनरली लाईफमध्ये पॉसिबल होत नाही. त्यामुळं आपल्याला कशाने कशाची तरी मदत घ्यावी लागते. आणि आता बरेच जण जिमला जातात आणि जिममधलं प्रोटीन तिथे घेत असतात. पण तेव्हा अशी एक गोष्ट लक्षात येते की जिममध्ये जे काही प्रोटीन वापरलं जातं त्याचा जवळपास स्कूप जो असतो ना चाळीस ग्रॅमचा असतो आणि आपली बॉडी आहे ना जास्तीत जास्त वीस ते पंचवीस ग्रॅम ॲट अ टाईम एका वेळेला प्रोटीन डायजेस्ट करू शकत असते. ज्यांचा वर्कआउट हेवी असतो, जास्त स्ट्रॉंग असतो, त्यांना त्यांची बॉडी साधारणतः तीस ग्रॅमपर्यंत प्रोटीन डायजेस्ट करू शकते. जर हेवी प्रोटीन एका वेळी घेतलं तर आपल्या बॉडीवर त्याचा ताण यायला लागतो किंवा बरेच हेल्थ चॅलेंजेस तिथं व्हायला लागतात. त्यामुळं हे पण आपले जी जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढी थ्री मीलमध्ये हे प्रोटीन डिवायडेड करून खाणं खूप गरजेचं असतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की फक्त एक्सरसाइज करून आणि प्रोटीन इंटेक करून पण काही गोष्टी होत नाही. त्याच्यासोबत बऱ्याच गोष्टी आपल्याला घ्याव्या लागतात, जसं की विटॅमिन्स, मिनरल्स आहेत, त्याचा पण जोड तुम्हाला द्यावे लागेल. वॉटर इंटेक प्रॉपर ठेवावं लागतं, कारण जेव्हा आपण एक्सरसाइज करत असतो तेव्हा डिहायड्रेशन होत असतं, आपल्या घामातून आपल्या शरीरातलं पाणी कमी होत असतं, इलेक्ट्रोलाइट्स कमी होत असतात, तर ते रिफिल करणं पण गरजेचं असतं. म्हणून एक्सरसाइज करत असताना थोडं थोडं पाणी पिणं किंवा काही असं एनर्जी ड्रिंक घेणं की ज्याच्यातून इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स होतील, हे पण बघणं गरजेचं असतं. आता थोडी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता एक्सरसाइज डायरेक्टच पण करून चालत नाही, त्याच्या आधी थोडी बॉडी गरम करणं, वॉर्मअप करणं गरजेचं असतं. मग बॉडी मेन वर्कआउटसाठी प्रिपेअर करणं आणि त्याच्यानंतर मेन वर्कआउट झाल्यानंतर आपल्याला स्ट्रेचिंग करणं पण खूप गरजेचं असतं. मेजॉरिटी ह्या गोष्टी माहिती नसतात आपल्याला की स्टार्ट कुठे करायचं आणि एंड कुठे करायचं आहे. ज्यांना वजन वाढवायचं असतं त्यांनी कमीत कमी आठवड्यातील तीन ते चार दिवस वर्कआउट करणं अपेक्षित असतं आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी कमीत कमी सहा दिवस वर्कआउट करणं पंचेचाळीस मिनटं हे गरजेचं असतं. आणि ह्याच्यामध्ये ऐंशी आणि वीसचा रूल असतो. म्हणजे काय की ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यामध्ये ऐंशी टक्के कार्डिओ वर्कआउट असले पाहिजे आणि वीस टक्के स्ट्रेंथ वर्कआउट असले पाहिजे. स्ट्रेंथ वर्कआउट पण महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्याशिवाय बॉडीला शेप येत नाही किंवा बॉडी टोनिंग प्रॉपर होत नाही. तर ह्या काही बेसिक गोष्टी आहेत, हे आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की हे सगळं आपण घरी करू शकतो, फक्त हे कन्सिस्टन्सी ठेवलं, त्याच्यासोबत आपण योग्य डाएट किंवा मील प्लॅन फॉलो केलं तर याचा जास्तीत जास्त आपल्याला उपयोग होऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी आमच्या कम्युनिटीमध्ये आम्ही करून घेतो. जर तुम्हाला त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तो प्रोग्राम थर्टी डेचा करून बघू शकता. Thank you very much everyone. Have a good day. Thank you.